मी Ajit Kumar Shingarputale आपल्या यूट्यूब चॅनलला सहर्ष स्वागत करत करीत आहे. तर राज्यशास्त्राच्या लेक्चरमध्ये आपण तिसरे लेक्चर म्हणजे भारतीय राज्यघटनेतील ठळक वैशिष्ट्ये नेमकी काय आहेत ते कालच्या तासिकेमध्ये समजून घेतलेलं आहे. त्याचबरोबर नवीन कलमाची यादी आपण पी डी एफद्वारे आपण प्रोव्हाइड केलेली आहे विद्यार्थ्यांना. ज्यांना कोणाला पी डी एफ नसेल त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करा आणि मेसेज केल्यानंतर आपली एक पी डी एफ तुम्हाला पाठवण्यात येईल. तर आपण नवीन कलमाची यादी न बघता आपण त्यानंतरचा टॉपिक प्रास्ताविका म्हणजे काय, तर भारतीय संविधानामध्ये जे प्रास्ताविक आहे ना ते प्रास्ताविक आजच्या तासिकेमध्ये समजून घेणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, प्रास्ताविकेचे तत्वज्ञान पहिला टॉपिक आहे. पहिला मुद्दा प्रास्ताविकेचे तत्वज्ञान. तर प्रास्ताविकेचे तत्वज्ञानामध्ये हे सांगता येईल, तर भारतीय राज्यघटनेच्या सुरुवातीला एक प्रास्ताविका दिलेली आहे. म्हणजे काय, मसुद्यामध्ये किंवा संविधानामध्ये तुम्हाला पहिल्या पेजला तुम्हाला दिसून येईल प्रास्ताविका. आम्ही भारताचे लोक भारताचे सार्वभौमत्व, समाजवादी, धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडविण्याचा व त्या नागरिकांना समानता जे असे ना जे मजकूर आहेत ना त्या मजकुराला काय म्हणतात, प्रास्ताविका असे म्हणतात. त्या प्रास्ताविकेमध्ये आपल्याला असे जाणवेल की भारतीय राज्यघटनेच्या सुरुवातीला मी आताच काय सांगितलं त्याप्रमाणे त्या सुरुवातीला प्रास्ताविका, त्याला काय म्हणतात, सरनामा किंवा उद्देशिका देण्यात आलेली आहे. म्हणजे प्रास्ताविका म्हणजे प्रस्तावना होय. तर सर्वप्रथम अमेरिकन घटनामध्ये प्रास्ताविका त्यामध्ये देण्यात आलेली आहे. त्यानंतर इतर देशांनी या पद्धतीचा स्वीकार केला. या प्रास्ताविकेत घटनेचा सार घटनेचा सार किंवा सारांश दिला आहे. तर नानी पालखीवाला याने प्रास्ताविकेला घटनेची ओळखपत्र, हे परीक्षेला प्रश्न येतो बरं का. या प्रास्ताविकेत या प्रास्ताविकेत घटनेचा सार घटनेचा सार किंवा सारांश घटनेचा सार किंवा सारांश देण्यात येतो देण्यात येतो. नाना पालखीवाला हे परीक्षेला येते बरं का. नाना पालखी यांनी प्रास्ताविकेला प्रास्ताविकेला घटनेचे ओळखपत्र घटनेचे ओळखपत्र असे संबोधले आहे असे संबोधले आहे असे संबोधले आहे. तर घटनेचे ओळखपत्र कोणी कोणी म्हटलं? तर घटनेचे ओळखपत्र नाना पालखीवाला यांनी म्हटले आहे. तर नाना पालखीवाला यांनी प्रास्ताविकेला घटनेचे ओळखपत्र म्हटले आहे. तर भारताच्या घटनेची प्रास्ताविका पंडित जवाहरलाल नेहरू यांनी तयार केलेली व संविधान सभेत मांडलेले उद्देशपत्र यावर आधारित आहे. पंडित नेहरू यांनी हे उद्देशपत्र संविधान सभेत तेरा डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस रोजी मांडलं. त्यानंतर संविधान सभेने बावीस जानेवारी एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वीकृत केलं. स्वीकृत केलं म्हणजे काय? त्याचा स्वीकार केला. उद्देशिकेचं, प्रास्ताविकेचं, संविधान सभेच्या प्रास्ताविकेचं काय केलं? स्वीकार केलेला आहे. त्यानंतर स्वीकृत केलं ते भारतीय घटनेची प्रास्ताविका पुढील प्रमाणे यांनी आता काय सांगितलं त्याप्रमाणे समाजवादी, आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौमत्व, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचं व त्या सर्व नागरिकांना सामाजिक, आर्थिक, राजकीय न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा, उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची संधीची समानता अनिश्चितपणे प्राप्त करून देण्याच्या त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा गांभीर्यपूर्ण निर्धार करून आमच्या संविधान सभेने आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः परत अर्पण करीत आहोत. याला काय म्हणतात? प्रास्ताविका असे म्हणतात. मी पहिले सांगितलं त्याप्रमाणे पुस्तकामध्ये डिटेल डिक्टू डिक्ट अशी माहिती दिलेली आहे. तर प्रास्ताविकेमध्ये समाजवादी, धर्मनिरपेक्ष, एकात्मता हे शब्द नंतर बेचाळीसव्या घटना दुरुस्तीनुसार एकोणीसशे शहात्तर नुसार टाकण्यात आले. प्रास्ताविकेचे घटक. त्यानंतर आपण प्रास्ताविकेचे घटक कोणते आहेत ते आता समजून घेणार आहोत. प्रास्ताविकेचे घटक. तर विद्यार्थी मित्रांनो, या चार घटक स्पष्ट होतात. प्रास्ताविकेतून किती घटक तयार होतात?
प्रास्ताविकेतून चार घटक तयार होतात. चार घटक कोणते ते आपण समजून घेणार आहोत. पहिला घटक आहे घटनेच्या प्रा प्राधिकाराचा स्रोत. प्रास्ताविकात स्पष्ट करतो की आप घटना आपले प्राधिकार भारतीय जनतेकडून प्राप्त करते. दुसरा आहे भारतीय राज्याचे स्वरूप. आदर्श प्रास्ताविकेमध्ये भारतास गणराज्य, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही व गणराज्य असल्याचे घोषित करते. हेच भारतीय जनतेने स्वतःसाठी स्वीकारलेले आदर्श आहे, म्हणजे आदर्श म्हणजे आयडल्स आहे. नंबर तीन आहे घटनेचे उद्देश, आकांक्षा, न्याय, स्वातंत्र्य, समानता, बंधुता हे घटनेचे उद्देश आहे. हे भारतीय भारतीय जनतेच्या आकांक्षा आहेत. त्यानंतर शेवटचं चार नंबर आहे घटनेची स्वीकृती. घटनेची स्वीकृती सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी करण्यात आली, हे प्रास्ताविकेत नमूद करण्यात आले. घटनेचा अंमल मात्र सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी केलेला आपल्याला दिसून येतो. त्याच्यानंतर आहे प्रास्ताविकेचे तत्वज्ञान. प्रास्ताविकेचे सॉरी एकच मिनिट, पेन बदलू. प्रास्ताविकेचे तत्वज्ञान. तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण प्रास्ताविकेचे तत्वज्ञान समजून घेणार आहोत. सार्वभौमत्व, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही, गणराज्य, न्याय, स्वातंत्र्य, समता, बंधुता, एकता, एकात्मता हे प्रास्ताविकेतील महत्वाचे शब्द म्हणजे की वर्ड्स आहेत. हे शब्द प्रास्ताविकेचे तत्वज्ञान प्रसिद्ध करतात. त्यामधला आपण पहिला आहे सार्वभौम. सार्वभौम म्हणजे काय ते आता समजून घेणार आहोत. सार्वभौम हेडिंग लिहा, सार्वभौम. तर सार्वभौम म्हणजे तर विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये अर्थ सार्वभौम म्हणजे कोणत्याही बाह्य शक्तीचा प्रभाव नसणे. म्हणजे काय? कोणत्याही बाहेरच्या शक्तीचा प्रभाव नसणे किंवा बाह्य शक्तीचा प्रभाव नसणे याचा अर्थ सार्वभौम असा आहे. तर सार्वभौम म्हणजे भारता भारत स्वतंत्र असून त्यावर कोणत्याही परकीय सत्तेचे काय नाही, आधिपत्य नाही, परकीय सत्ता स्थापित नाही, असा त्याचा अर्थ. त्याचा अर्थ काय होतो? सार्वभौम असा त्याचा अर्थ होतो आहे. त्यानंतर म्हणजे भारत स्वतंत्र असून त्यावर कोणत्याही परकीय सत्तेचे आधिपत्य नाही, त्यामुळे आपले भारतीय आपले भारत अंतर्गत व बाह्य कारभार स्वतः आपल्या लोकप्रतिनिधींच्या माध्यम माध्यमातून करण्यास मुक्त आहे, असा त्याचा अर्थ होतो. सार्वभौम या शब्दात परकीय प्रदेश मिळवण्याचा व स्वतःचा पर प्रदेश परकीय शक्तीस बाहेर करण्याचा अधिकार समाविष्ट आहे. त्यानंतर राष्ट्रकुल, संयुक्त राष्ट्र सभा परिषद यासारख्या आंतरराष्ट्रीय संघटनेचे सदस्यत्व स्वीकारणे हे सार्वभौमत्वाचा लोप होतो असे होत नाही. तर सार्वभौम म्हणजे काय ते आजच्या तासिकेमध्ये समजून घेतलेलं आहे. त्यानंतर आहे समाजवादी. तर विद्यार्थी मित्रांनो, समाजवादी या प्रस्ताविकेमध्ये एकोणीसशे शहात्तरच्या बेचाळीसव्या घटना दुरुस्तीमध्ये टाकण्यात आलेला आहे. तसेच इतर हा शब्द केवळ घटनेत प्रस्ताविकेत आढळतो, घटनेत इतरत्र तो आढळत कुठेही आढळत नाही. मात्र घटनेत समाजवादाचा सार काही मार्गदर्शक तत्वाच्या स्वरूपात आधीपासूनच आहे. तसेच काँग्रेस पक्षाने एकोणीसशे पंचावन्नच्या आवडी अधिवेशनात समाजवादी समाजरचनेच्या या तत्वाचा त्यांनी स्वीकार केला होता. घटनेच्याच मात्र समाजवादी या शब्दाचा अर्थ स्पष्ट केलेला नाही. अर्थात भारताचा समाजवाद ही लोकशाही समाजवाद डोमेस्टिक सोशलिझम असून समाजवादी समाजवाद नाही. साम्यवाद समाजवादात उत्पन्न उत्पादनाच्या सर्व घटकाचा राष्ट्रीयकरण व खाजगी मालमत्तेला पूर्णपणे बंदी अंतर्भूत असते. अशा प्रकारे लोकशाही समाजवाद सार्वजनिक व खाजगी क्षेत्राचे सहअस्तित्व असलेल्या मिश्र अर्थव्यवस्थेवर विश्वास ठेवते. म्हणजे काय, ही आता समाजवादी जे आहे ना, समाजवादीचा उल्लेख इतर कुठे न आढळता आपल्या संविधान संविधानामध्ये प्रास्ताविकेमध्ये आढळताना आपल्याला दिसून येतो. आता बघा, एकोणीसशे पंचावन्न मध्ये त्याचा स्वीकार केला, म्हणजे स्वीकृत केला. तर अशा प्रकारे समाजवादी म्हणजे काय ते आपण थोडक्यात समजून घेतलेलं आहे. तर त्यापुढे बघा, तर बघा, सहअस्तित्व असलेला म्हणजे काय? भारत आपलं कोणत्याही अर्थव्यवस्था स्वीकारते, आपली भारत भारतीय मिश्र अर्थव्यवस्था स्वीकारलेली आहे. तर इंदिरा गांधी यांच्या मते समाजवादाचा भारताचा एक स्वतःचा एक ब्रँड आहे. म्हणजे काय? इंदिरा गांधी यांच्या मते काय आहे? भारत एक स्वतःचा स्वतःचा एक काय ब्रँड आहे. ब्रँड म्हणजे काय? हेड आहे, ब्रँड आहे. लोकशाही समाजवाद अहिंसक उत्क्रांतीच्या मार्गाने अपेक्षित असते. सर्वोच्च न्यायालयाच्या मते लोकशाही समाजवादी उद्दिष्ट दारिद्र्य, अज्ञान, अनारोग्य, संधीची विषमता दूर करणे ही असतात. तसेच भारतीय समाजवाद, मार्क्सवाद आणि गांधीवादाचे काय आहे? मिश्रण आहे. तर इंदिरा गांधी यांनी काय करतात? तर इंदिरा गांधी यांनी काय केलं? भारत हे स्वतः एक ब्रँड आहे, त्याच्यामध्ये काय आहे? गांधीवाद आणि जे आहे ना त्याचं एक संमिश्र मिश्रण आहे. तर असं कोण म्हणते? इंदिरा गांधी असे म्हणतात. मार्क्सवाद आणि गांधी गांधीवाद याचे काय आहे? मिश्रण आहे. तर त्याचा झुकाव गांधीवादाकडे आहे. त्याचा झुकाव कुठे आहे? गांधीवादाकडे आहे. तर मात्र एकोणीसशे एकोणनव्वद पासून सुरू करण्यात आलेलं उदारीकरण, खाजगीकरण, जागतिकीकरण या धोरणामुळे भारतीय समाजवाद बराच विरळ म्हणजे का भारतीय समाजवाद बराच विरळ होत चाललेला आहे. त्यानंतर आहे धर्मनिरपेक्ष. तिसरा आहे धर्मनिरपेक्ष. धर्मनिरपेक्ष. तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण धर्मनिरपेक्ष म्हणजे काय ते आता समजून घेणार आहोत. अर्थ भारताच्या धर्मनिरपेक्षतेच्या बाबत असं म्हटले आहे की भारतीय राज्य काय आहे? धार्मिक नाही. भारत हे कसं आहे? धार्मिक नाही. असं कोण म्हणते? भारतीय संविधान म्हणते. भारतीय संविधान सभा काय म्हणते? धर्मनिरपेक्ष नाही, म्हणजे धार्मिक नाही म्हणते. म्हणजे काय? धार्मिक नाही म्हणते, याचा अर्थ होतो. तर धर्मनिरपेक्षतेच्या बाबत असे म्हटले जाते की भारतीय राज्य धार्मिक नाही, अधर्मी नाही, तसेच धर्मविरोधी सुद्धा नाही. असं कोण म्हणते? भारतीय संविधान सभा म्हणते. त्यानंतर म्हणजे भारतात कोण्या कोणत्याही राज्य धर्म नाही नसेल तर राज्य कोणत्याही विशिष्ट धर्मास सार्व सार्वजनिक निधीच्या सहाय्याने पुरस्कार पुरस्कृत करणार नाही. याचे दोन अर्थ होतात. प्रत्येक व्यक्ती कोणत्याही धर्माचे अनुसरण करण्यास असेल. आणि दुसरं आहे राज्य कोणत्याही व्यक्ती किंवा गटाच्या विरुद्ध धर्माच्या आधारे भेदभाव करणार नाही. तर त्याचे दोन पद्धती सांगितलेल्या आहेत. त्यानंतर आहे धर्मनिरपेक्ष हा शब्द बेचाळीसव्या घटना दुरुस्तीमध्ये समाविष्ट करण्यात आलेला टाकला आहे. तरी मूळ घटनाकर्त्याने धर्मनिरपेक्ष राज्य निर्माण करण्याचा एक प्रयत्न केला आहे. केवळ कलम तीन दोनशे म्हणजे सॉरी सॉरी कलम पंचवीस ते कलम अठ्ठावीस मध्ये धर्म स्वातंत्र्याचा मूलभूत हक्क त्यामध्ये काय झाला समाविष्ट करण्यात आलेला आहे, तर प्रदान करण्यात आलेला आहे, म्हणजे काय स्वीकार केलेला आहे. त्यातून धर्मनिरपेक्षता हे पूर्णपणे स्पष्ट झालेले आपल्याला दिसून येते. तर भारताची धर्मनिरपेक्षतेची सकारात्मक संकल्पना प्रदर्शित करते, म्हणजे काय आपल्याला भारत धर्मनिरपेक्षतेची संकल्पना दाखवते, म्हणजे दाखवते म्हणजे काय संविधान सभेमध्ये मान्य करते, म्हणजे काय प्रास्ताविकेमध्ये मान्य करते. त्यानंतर आहे भारताची घटना धर्मनिरपेक्षतेची सकारात्मक संकल्पना प्रदर्शित करते, म्हणजे राज्य राज्यसंस्थेला कोणत्याही धर्माचा आधार नसला तरी घटना धर्माचे अस्तित्व अमान्य करीत नाही, कोणत्याही विशिष्ट धर्माविरुद्ध कृत्य करीत नाही किंवा सर्व धर्मीयांना संख्याबळाचा विचार न करता समान दर्जा प्राप्त करते. त्यानंतर आहे लोकशाही. लोकशाही त्याला काय म्हणतात? डेमोक्रसी. डेमोक्रसी म्हणजे काय? लोकांनी लोकांसाठी लोकांकडून चालवलेले शासन म्हणजे काय? लोकशाही आहे. अशी व्याख्या कोण करते? अब्राहम लिंकन करते. तर अर्थ म्हणजे लोकशाहीला डेमोक्रसी असे म्हणतात. डेमोस आणि क्रोशिया या दोन शब्दापासून बनला आहे. डेमोस म्हणजे लोक आणि क्रोशिया म्हणजे सत्ता. यावरून लोकांची सत्ता असणारी शासन पद्धती म्हणजे लोकशाही होय अशी व्याख्या कोणी केली तर अब्राहम लिंकन यांनी केलेली आहे. तर या प्रास्ताविकेमध्ये प्रदर्शित केले केल्यानुसार लोकशाही जनसार्वभौमत्वाच्या तत्वावर आधारलेली असून सर्वोच्च सत्ता लोकांच्या हातात असते. तर लोकशाही कशी असते? प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष असते. आणि प्रत्यक्ष लोकशाही म्हणजे राजकारणाला जनतेचा प्रत्यक्ष सहभाग यासारख्या मार्गाने होतो. पूर्वीचे ग्रीक नगरराज्य, सध्याचे स्वित्झर्लंड. अप्रत्यक्ष लोकशाहीमध्ये जनता निवडून दिलेल्या प्रतिनिधीच्या मार्फत काय होतं तर तिला प्रतिनिधिक लोकशाही किंवा अप्रत्यक्ष लोकशाही असे म्हणतात. तर अप्रत्यक्ष लोकशाही आपल्यामध्ये कसे आहे? प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष दोन्ही पण आपल्याला चालताना दिसून येतात. त्यानंतर आहे त्याच्यामध्ये दोन प्रकार आहेत. पहिला प्रकार आहे भारतीय संसदीय लोकशाहीचा स्वीकार करण्यात आला. म्हणजे काय, भारतामध्ये काय संसदीय शासन व्यवस्थेचा स्वीकार करण्यात आलेला आहे, ज्यामध्ये कार्यकारी मंडळ व सर्व धोरणे कृती व कायदे मंडळाला काय असते? जबाबदार असते.
तर सर्व सार्वत्रिक मतदान पद्धत, नियतकालिक निवडणुका, कायद्याचे राज्य, व्यक्ती स्वातंत्र्य, जबाबदार शासन पद्धती, स्वतंत्र न्यायव्यवस्था इत्यादी बाबत काय होते? लोकशाहीला द्योतक आहे द्योतक आहे. तर प्रास्ताविक प्रास्ताविकेतील लोकशाही हा शब्द मात्र व्यापक अर्थाने घेतला असून यात राजकीय लोकशाही बरोबर सामाजिक व आर्थिक लोकशाहीचाही समावेश होतो. त्यानंतर आहे गणराज्य. गणराज्य तर लोकशाही शासन पद्धती दोन प्रकारे असते, आपण आता तास आपण पाहिलेलंच आहे. त्याच्यामध्ये बघा, घटनात्मक राजेशाही, गणराज्य व घटनात्मक घटनात्मक राजेशाही म्हणजे राष्ट्रप्रमुख म्हणून काम करणारा राजा किंवा राणी पद आपल्या वंश परंपरेने धारण करते. उदाहरणार्थ युनायटेड किंगडम. मात्र की गणराज्य पद्धतीचा राष्ट्र प्रमुख लोकांच्या द्वारे प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष निवडून दिला जातो, त्याला काय म्हणतात? गणराज्य असे म्हणतात. तर यानुसार भारत हे काय आहे? गणराज्य आहे. याचे कारण म्हणजे भारताचे राष्ट्रप्रमुख म्हणून करणारे राष्ट्रपती हे लोकांद्वारे पाच वर्षाच्या कालावधीत अप्रत्यक्ष म्हणून निवडून दिले जातात. त्यानंतर आहे दुसरं, गणराज्य या संज्ञेतून अजून दोन अर्थ निघतात. राजकीय सार्वभौम लोकांच्या हाती असून राजा म्हणजे राजा किंवा राणीसारखा एका व्यक्तीच्या हाती नसते, त्याला काय म्हणतात? गणराज्य असे म्हणतात. आणि दुसरं आहे, गणराज्यात कोणत्याही अधिकार संपन्न वर्ग नसतो, म्हणजे काय? म्हणजे क्लास नसतो आणि सर्व सार्वजनिक कार्यालय विना भेदा विना भेदभाव सर्वांना खुली असतात. तर याला काय म्हणतात? गणराज्य असे म्हणतात. त्यानंतर आहे आपला टाइम झालेला आहे. तर न्याय म्हणजे काय ते आपण उद्याच्या तासामध्ये समजून घेणार आहोत. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट्स करा. धन्यवाद. आता भेटू अर्थशास्त्राच्या लेक्चरमध्ये.